नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भाजी चवदार चवळी दाणेदार कोवळी, वेलीला काकडी हिरवी पिवळी, करडई चिरूया ताजी ताजी, कढईत करूया चवदार भाजी. गाजर कसं लाल लाल चुटूक, आवडीने खायचं मिटूक मिटूक. पुन्हा एकदा म्हणूयात. चवदार चवळी दाणेदार कोवळी, वेलीला काकडी हिरवी पिवळी, करडई चिरूया ताजी ताजी, कढईत करूया चवदार भाजी. गाजर कसं लाल लाल चुटूक, आवडीने खायचं मिटूक मिटूक. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.